गदार गटाचा जो गृह राज्यमंत्री आहे योगेश कदम, कदम ला लाज कदम ला पाहिजे ते तुला लाज वाटायला पाहिजे तू रामदास नाही तू बामदास आहे अजित पवार गटाचा हा कृषी मंत्री हायक मंत्री याला लाज वाटायला पाहिजे तुला जनतेने ज्या कामासाठी निवडून दिलं या समस्या न मांडता तू तिथे ऑनलाईन चांगली रमी करतो हा आहे प्रफुल्ल लोणा आणि हा कोणाचा समर्थक आहे मायुती सरकारच्या मंत्र्यांच्या प्रतिमेला चुना लावून निषेध करत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन मायुती सरकारमधील मंत्र्यांच्या कथित गैरकारभाराविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं जळगाव ग्रामीणचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे ने यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शिंदे गटाचे गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि भाजप नेते प्रफुल्ल लोडा यांच्या प्रतिमेला चुना लावून निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी आंदोलकांनी तिन्ही मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली मायुती सरकारवर जोरदार टीका केली ते म्हणाले महाराष्ट्रात दररोज आठ शेतकरी सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आत्महत्या करतात आणि दुसरीकडे राज्याचे कृषी मंत्री मानिकराव कोकाटे विधानभवनात ऑनलाईन जंगली रमी खेळण्यात मग नाहीत याचा अर्थ त्यांना शेतकऱ्याच्या कर्जमाफी हमीभाव आणि भावनिक फरक यासारख्या गंभीर समस्यांचा विसर पडला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावरही सोनवणे यांनी गंभीर आरोप केलं एक राज्यात कायदा व सुव्यवस्था राखणं अपेक्षित असताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावाने डान्स बार चालवत आहेत असा दावा त्यांनी केला मंत्री यांचे ने भाजपचे नेते प्रफुल्ल लोडा हे हनी ट्रॅप प्रकरणात पॉक्सो कायद्याअंतर्गत अटक झाले असल्याचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला आज या महाराष्ट्र रा, महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री जिथे सर्वसामान्य जनतेला शेतकऱ्यांना विधान भवनामध्ये न्याय मिळतो या विधान भवनामध्ये हा मस्त मवाल कृषी मंत्री ऑनलाईन जंगली रमी खेळण्याचा प्रकार करतो माणिकराव कोकाटे अजित पवार गटाचा हा मंत्री आहे यांना सत्तेचा एवढा मा झालेला आहे की यांना शेतकऱ्यांचे प्रश्न दिसत नाही यांची कर्जमाफी असो पीक विमा असो किंवा शेतकऱ्यांना हमी भावचा मुद्दा असो हे प्रश्न यांना उपस्थित करायला वेळ नाही पण ऑनलाईन जंगली रमी खेळण्याला यांना वेळ आहे जणू काही हे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नसून हे ऑनलाईन जंगली रमीचे ब्रँड आम्ही म्हणून वावरत आहे म्हणून या अजित पवार गटाचा हा कृषी मंत्री हा मंत्री याला लाज वाटायला पाहिजे तुला जनतेने ज्या कामासाठी निवडून दिलं त्या समस्या न मांडता तू तिथे ऑनलाईन जंगली रमी करतो म्हणून आम्ही त्याच्या तोंडाला चुना लावण्याचं काम केलं आहे या महायुती सरकारने या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतीही विकासात्मक धोरण न राबवता शेतकऱ्यांसंबंधी अडचणी न सोडवता या सरकारला चुना लावण्याचं काम केलं त्याच्यामध्ये हा कृषी मंत्री एक नंबरवर आहे शेतकऱ्यांचा ब्रँड अम्बेसिडर याला व्हायला पाहिजे होता पण ऑनलाईन जंगली रमीचा हा ब्रँड अँबेसिडर आहे म्हणून याचा तात्काळ राजीनामा अजित पवारांनी घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने ही मागणी केलेली आहे आणि दुसरा विषय असा की या जळगाव जिल्ह्याचं नाव यांनी अमर केलं महाराष्ट्र राज्यामध्ये देशामध्ये जो आपला या जळगाव जिल्ह्याचा नव्हे महाराष्ट्र राज्याचा संकट मोचन म्हणून त्याच नाव आहे जलसंपदा मंत्री तसेच कुंभमेळा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अरे पण गिरीश भाऊ आपण आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहात पण आपण जे विरोधकांसाठी म्हणजे सर्वसामान्य तुमचे जे विरोधक आहे तुमच्या विरोधात जे आवाज उचलतात त्याच्या विरोधात आपण हनी ट्रॅप लावण्याचा प्रकार केला पण त्या हनी ट्रॅप मध्ये आपण स्वतः गुंतलात आपल्या पक्षाचे लोक गुंतलेत हा बघा हा आहे प्रफुल्ल लोणा आणि हा कोणाचा समर्थक आहे गिरीश भाऊ महाजन संकट मोचन मला तुम्हाला सांगायचं आहे सा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये या प्रफुल्ल लोणाने पक्ष प्रवेश केला मग मुख्यमंत्री महोदय विधान भवनामध्ये असं स्टेटमेंट करतात की आपल्याला ऑनलाईन गेमिंगवर बंदी आणायची आहे मग तुमच्या स्टेटमेंटला काळीची किंमत सुद्धा हा अजित पवार गटाचा कृषी मंत्री देत नाही याचं करायचं काय आणि ह्या जनतेला म्हटलं एवढा तीव्र संताप आहे की यांना कसं काय निवडून दिलं आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा जो गद्दार गटाचा गद्दार गटाचा जो गृह राज्यमंत्री आहे योगेश कदम आणि या योगेश कदमला लाच वाटायला पाहिजे तू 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 अरे तू कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम तू करायला पाहिजे पण तू काय करतोस अरे तुझ्या आईच्या नावानं मुंबईला सावली नावाचा डान्स बार तू चालवतो आणि त्या डान्स बारवर पोलिसांनी धाड टाकली पोलिसांनी धाड टाकल्यानंतर तिथे बावीस डान्स बार या बारबाला त्यांना अटक केली आणि पंचवीस ग्राहक यांना सुद्धा अटक केली अरे गृह राज्यमंत्री रामदास कदम अरे राम्या तुला लाच वाटायला पाहिजे तू रामदास नाही तू बामदास आहे बामदास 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 अरे तुला पाहिजे तू तू रामदास नाही आहे आमच्या उद्धव टीका करतो अरे मूर्खा तू बार बाला ग्राहक जाहीर ग्राहक बार बलावर पैसे उधळतात आणि त्या पैशांवर तू सरण्याच काम करतो बामदास म्हणून आम्ही तिथं तुझा इथे जाहीर धिक्कार करतो काय आमची मागणी अशी आहे या महाराष्ट्र राज्याचे हे जे कलंकित मंत्री आहेत तात्काळ पाहिजे मग तो योगेश कदम असेल माणिकराव कोकाटे असेल किंवा प्रफुल्ल लोडा सारख्या माणसांना पाठीशी घालण्याचं काम गिरीश महाजन करतो त्या गिरीश महाजनचा सुद्धा मला राजीनामा पाहिजे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी